चला बनवूयात हळदीच्या पानातल्या patolya. चमचाभर तुपामध्ये चमचाभर खसखस मस्त परतून घ्यायची. त्यानंतरनं छान असं खिसलेलं किंवा खोवलेलं खोबरं एक वाटीभर यामध्ये घालून परतून घ्यायचं. एक वाटी खोबऱ्यासाठी एक वाटी गूळ घालायचा आणि तोही छान परतून घ्यायचा. गूळ मेल्ट झाला की मिश्रण पातळ होतं, काही हरकत नाही, नंतरनं घट्टही होतं. चमचाभर त्याच्यामध्ये वेलची पूड, सुंठ पूड घातली आहे, छान मिक्स करून घ्यायचं. आता उकड काढण्यासाठी एक वाटी पाणी घेतलं आहे. पाणी उकळत आलं की त्यामध्ये चिमूटभर मीठ, एक चिमूटभर साखर आणि त्यानंतरनं थोडंसं तूप घालायचं. तांदळाचं पीठ घालून छान मिक्स करून घ्यायचं आणि हे दहा मिनटं तसंच वाफवायला ठेवायचं. गॅस बंद करायचा बरं का. हाताला सोसवेल असं झालं की छान मऊसूत पीठ मळून घ्यायचं. छोटे छोटे उंडे घेऊन हळदीच्या पानावरती या पद्धतीनं थापून घ्यायचं आणि तयार मिश्रण यावरती भरून जसं दिसतंय त्या पद्धतीनं kanavqle म्हणजेच patolya तयार करून घ्यायच्या. डिटेल व्हिडिओ पाहण्यासाठी खाली दिलेल्या त्रिकोणावरती क्लिक करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तयार केलेल्या सगळ्या patolya चाळणीमध्ये आपल्याला या पद्धतीनं वाफवून घ्यायच्यात. दहा ते बारा मिनटं वाफवल्यानंतरनं मस्त सुवासित आणि मस्त अशा patolya आपल्या बनवून तयार होतात. मस्त साजूक तुपाची धार घालून या पाटोळ्यांचा आनंद घ्या.